नमस्कार, मी श्रीकन्या. माझी नवीन कविता तुमच्यासमोर सादर करते. तुम्ही बघितलं असेल, सध्या सगळीकडे मोगऱ्याचा सुगंध दरवळत आहे, मोगरा फुलत आहे. मग त्याच मोगऱ्यावरनं मला सुचलेली ही कविता. ही कविता एका कवीने त्याच्या बायकोसाठी केलेली कविता आहे. म्हणजे मी ही एक कवी बनून लिहिलेली कविता आहे. तर तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. मोगऱ्यासारखं सुगंधी आपलं आयुष्य असावं, अलगद तुझ्या स्पर्शाने रोज नव्यानं बहरावं, अलगद तुझ्या वेणीत रोज गजरा मी माळावा, तुझ्याजवळ येण्याचा हाही बहाणा असावा. तू प्रेमाने मिठीत बिलगल्यावर मोगराही हळूच लाजावा, तो फक्त निमित्त असल्याचा त्यालाही इशारा कळावा. नाते तुझे नि माझे असेच फुलत राहावे, नाते तुझे नि माझे असेच फुलत राहावे, कितीही जुने झाले तरी रोज नव्याने गवसावे, कितीही जुने झाले तरी रोज नव्याने गवसावे.
कविता कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.